I C I C I Lombard कंपनीच्या माध्यमातून पीक विमा योजना राबवण्यात आलेली आहे. लोकप्रतिनिधीकडून प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात होती. सन्माननीय सदस्य आमच्या ज्यांनी ही लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत विमा कंपनीने त्यांच्याकडे दाखल केलेल्या अपिलावर योजनेच्या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व संबंधित शासन निर्णय यातील तरतुदीनुसार तपासणी करून योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचे त्यांना आदेश केलेले होते. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे पंचनामे केले ते पंचनामे संबंधित कंपन्यांनी ग्राह्य धरलेलेच नव्हते. ज्या अर्थी पंचनाम्यामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या अर्थी त्यांना विमा कंपनीकडनं भरपाई लागू होते आणि अशा प्रकारचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आमचे आमदार या यांच्या समवेत बैठक घेऊन त्यांना मी आदेश दिले होते आणि त्यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ही बैठक झाली होती. त्या बैठकीच्या पावसाची नोंद नसल्यामुळे त्यांना नाकारण्यात आलेल्या सात हजार नऊशे अकरा सूचना या त्यांना ग्राह्य धरायला आपण भाग पाडलेला आहे आणि नुकसान भरपाई कोटी रक्कम जवळपास सतरा पॉईंट बासष्ट कोटी येत्या पंधरा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्यांच्या नावावर जाईल अशा प्रकारची मी या सभागृहाला आश्वस्त करतो, अशा ग्वाही देतो. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसान भरपाई निश्चिती रुपये एकशे वीस पॉईंट तेरा कोटी रुपये पैकी एकशे एकोणावीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी वाटप केलेले आहेत आणि मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुकसान भरपाईची निश्चित रुपये दोनशे नव्याण्णव पॉईंट चोवीस त्यापैकी दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी या ठिकाणी वाटप केले आहे. मी सभागृहाला आश्वासित करतो की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये उर्वरित कंपनीला आदेश केलेले सतरा पॉईंट बासष्ट कोटी हे या ठिकाणी तात्काळ अदा करण्यात येईल.